हळू पड, हळू पड. ए, नाही. भारी जातीचं झाड आहे म्हटले. साप कुठं? साप साप.
चालवलं.
चला चला चला.
ओ कोण आहे?
त्यांनी पकडून चालवलंय, कोण आहे माहित नाही. ठीक आहे, यांच्याकडे म्हणजे सर्पमित्रच होत.
दामन
तर आम्ही याच्या आधीच या दादांनी पकडली आहे मित्रांनो.
त्यांनी पुस्तक दिलंय मला त्यांनी हे.
त्यांच्याकडे स्टिक वगैरे म्हणजे सर्पमित्रच असणार हे. तर धामण जातीचा साप आहे बघा. कुठे बसलेला? घरात होता ना?
बाथरूम मध्ये होता.
बाथरूम मध्ये शिरला होता.
बाथरूम मध्ये.
सोडा कुठं पटांग.
तर आम्ही यायच्या आधीच पकडलाय. आणि मेन म्हणजे नाही नाही, मेन म्हणजे त्यांचं एवढं छान काम की ते इथे सोडत आहे.
आता तुम्हीच सोडा मग.
म्हणजे बघा, बाकीचे काय करतात, साप पकडतात आणि भीतीपोटी खूप लांब सोडतात, पण ह्यांनी त्यांना कन्व्हिन्स केलंय आणि ह्या सापाला शेती असल्यामुळे इथेच सोडायचं. त्यांचं खूप छान असं ध्येय आहे. तर आपण पण काय करू आता, धामण साप होता, आपण एवढं लांबून आलतो म्हणून तुला एक थोडीशी माहिती दिली. छोटंसं तोंड असतं, ग्रे कलर आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की पिवळा म्हणजे धामण, खालून पांढरं आहे.
हे तुझ्या सरक. पळता.
तर आपण शेती भाग आहे, शेतकरी मित्रांनो, शेतामध्ये हात साप असणं खूप गरजेचं आहे, कारण खूप साऱ्या उंदरांना खातो आणि शेतीचं धान्याचं संरक्षण करतो आपल्या. चुकून आपल्या घरामध्ये येत असतात आणि घरामध्ये जर आला तर मारत नका जाऊ जवळच्या सर्पमित्रांना.
विषारी नसतो ना?
नाही नाही नाही.
धामण आहे ती. विचार.
आणि शेतात असणं खूप गरजेचं आहे. तर आपण काय करू आता, याला शेतातच सोडून देऊ. कोणाच्या शेतात सोडायचा? हे साप खूप चांगला आहे शेतात असलेलं.
सोडा ना. नाही नाही, सोडा तुम्ही.
इथे सोडायचं का?
थोडा इकडे चालतो.
चालेल ना?
मी तर तेच म्हणत होतो, इथं सोडू.
हा
नाही नाही यायचा.
हा साप आहे ना, तुमच्यासाठी आहे ना, म्हणजे काहीच धोक्याचा नाही, काही म्हणजे काहीच नाही.
तो आला तरी विषारी नाही. विषारी नाही.
जसं घरात तुमच्या पाले ना, काय करते का रोज फिरते, तसं हा साप आहे. म्हणजे उलट काय करते, उंदरं आसपास ते कमी करते. आणि शेतात खूप सारे असतात, पण चुकून कधीतरी एखादा आपल्या नजरेत पडतो, ते लपून राहतात.
तुम्हाला माहिती पण बाकी माणसाला
आता हा तुम्हाला दिसला ना, नेक्स्ट टाइम हा कधी दिसणार पण नाही, तुमच्या डोळ्यात पण नाही येणार लवकर. ते चुकून आला असेल घरात, उंदराच्या शोधात आला असेल. उंदीर आहेत का घरात?
उंदीर नाही घरात, पण आहे पाठीमागे 2-3 साप आहे समजा.
हा एकदम घरातच आला. हा, त्याच्यामुळे आला असेल.
घाबरला होता साप.
बघा, शांत आहे, काय करतोय का?
गारवा पण आहे ना हातामध्ये ना.
तुम्हाला हात लावायचा का?
हा.
तुम्हाला भीती वाटते तर? थांबा थांबा थांबा, मी देते मी देते मी देते.
बापू मागे सरा.
हे घ्या.
हातात नको घेऊ, फक्त हात लाव.
मला
<laughs>
हे थांबा. कसला साप आहे हे क्यूट आहे.
आहे ना, क्यूट आहे ना.
हा.
हे बघा, काय करत नाही त्याचा, पण विषारी साप धरायला नका जाऊ.
आमची इथे एक सुमित आहे, तो धरतो बघा.
सोडूयात ना आपल्या इथे,
याला लावते या बारक्याला.
सोडायचं मग आपल्या इथे. मुलांचं पण म्हणणं आहे की सोडून द्यायचं, खूप छान गोष्ट आहे. आपण सोडून देऊ. कुठं इथे सोडू, जाईल तो, जातोय तो तिकडे शेतात.
तार कंपाऊंडच्या आतमध्ये सोडा मॅडम, तार कंपाऊंडच्या आतमध्ये सोडून
आतमध्ये सोडतो बरोबर जातो तो, अडकणार नाही कारण जाळी मोठी आहे ना.
अरे धरला असता ना सुमित असतं ना. काय करणार आहे ते?
ते आतमध्ये.
जातोय जातोय तो.
कसला आहे?
तो गायब होणार थोड्या वेळाने.
झाला गायब. नाही नाही, दिसतो मला. हो बघ तिकडे निघलं दादा.
चालला बघा तो, काही करत नाही, बिनविषारी साप आहे.
सापाला हात लावला लगेच.
नाही, ह्या दादांनी कोण येतो दादा ओळखतो का तुम्ही?
धरलेलं पहिलं. इकडे आला.
ते आरगुडे, तुषार आरगुडे म्हणून आहे.
इकडे आला.
सर्प मित्र घेते.
हा का, बरं आहे ना, एवढं लांब यायची गरज नाही, आम्ही त्यांनाच कॉल करत जाऊ.
हा हा
कुठे गेला साप?
हा.
थांबला बघ.
सापा.